Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
पारनेरमध्ये वाळू माफियांवर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. 15.40 लाखांचा मुद्देमाल जप्त. अवैध वाळू उत्खननावर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथे पोलिसांनी वाळू माफिया विरोधात धडक कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 15,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पथकाने सापळा रचून विनानंबरचा टाटा डंपर अडवला. तपासात डंपरमधून अवैधरित्या वाहतूक होत असलेली 4 ब्रास वाळू आढळून आली. डंपर चालक सुनील बबन केदार, राहणार खडकवाडी, याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या दक्षतेमुळे शक्य झाली असून जिल्ह्यातील अवैध वाळू उत्खननावर पोलिसांनी पुन्हा एकदा धाक निर्माण केला आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.